ये सावधान होंगे।
हेलो।
सावधान होंगे, सावधान। विश्राम। सावधान। आज आपल्या देशाचा प्रजासत्ताक दिन आपण साजरा करत आहोत आणि या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले ग्रामपंचायतचे ग्रामसेवक, सदस्य, ग्रामस्थ मंडळ, सर्व मान्यवर व विद्यार्थी मित्र, त्याचप्रमाणे शिक्षक वृंद, आज आपण या कार्यक्रमासाठी ग्रामपंचायतच्या पटांगणामध्ये उपस्थित राहिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करीत आहे. त्याचप्रमाणे आपला कार्यक्रम चालू होण्याच्या आधी आपल्या संविधानाची शपथ आपण घेणार आहोत. त्याची प्रस्ताविका जी आहे ते आपण सर्वजण म्हणणार आहोत. मी जाधव सरांना विनंती करतो की कार्यक्रमाच्या सुरुवातीला आपण संविधानाची प्रतिज्ञा घेऊया.
इको बंद कर. इको बंद.
हात घ्या सर्वांनी. माझ्या पाठीमागे म्हणायचं सर्वांनी. आम्ही भारताचे लोक, भारताचे सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
आम्ही भारताचे लोक,
जय हिंद.
कार्यक्रम चालू होत आहे. सावधान. आजच्या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमासाठी मी ग्रामपंचायत मजगावचे ग्रामसेवक श्री म्हसाल सर यांना विनंती करतो की त्यांना यावं आणि आज ध्वजारोहण करावं. एक साथ राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रीय शुरू करेंगे, शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाए तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
हाथ नीचे. एक साथ ध्वज शुरू करेंगे, शुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हरसाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान जिसकी जाए पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होए प्रणाम पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. आओ प्यारे वीरों आओ, देशभक्ति पर बलि बन जाओ. आओ प्यारे वीरों आओ, देशभक्ति पर बलि बन जाओ. प्यारा भारत देश हमारा, प्यारा भारत देश हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा.
आपण राज्यगीत घेणार आहोत. बंदरकाठा माध्यमिक विद्यालय मजगावच्या विद्यार्थिनींना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी राज्यगीत सादर करावं.
गरजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. तुझी मुली गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, मिरलाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, देश गौरवासाठी झिजला. दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा.
खूप छान. आता आपल्या समोर राजीपा उर्दू शाळा मजगावचे विद्यार्थी देशभक्तीपर गीत सादर करीत आहेत. लवकरात यावं.
भारत, तू जान से प्यारा है, तू कल भी हमारा था, तू अब भी हमारा है। ऐ प्यारे वतन भारत, तू जान से प्यारा है, तू कल भी हमारा था, तू अब भी हमारा है। था अपने मुकाबिल में दुश्मन का बड़ा लश्कर, बेखौफ लड़े उनसे हम सीना सिपर होकर। हर कर्ज़ वफा हमने जा दे के उतारा है, हर कर्ज़ वफा हमने जा दे के उतारा है। तू कल भी हमारा था, तू अब भी हमारा है। ऐ प्यारे वतन भारत, तू जान से प्यारा है, तू कल भी हमारा था, तू अब भी हमारा है। फौजों से अदू के हम बिल्कुल भी न घबराए, हम जान हथेली पर लेकर के चले आए। क्या प्यारे वतन तूने जब जब भी पुकारा है, ऐ प्यारे वतन तूने जब जब भी पुकारा है। तू कल भी हमारा था, तू अब भी हमारा है। ऐ प्यारे वतन भारत, तू जान से प्यारा है, तू कल भी हमारा था, तू अब भी हमारा है। कासिम की अदाएं हम, टीपू की शुजाअत हम, जौहर की लियाकत भी, महमूद की हिम्मत हम। दुश्मन का तेरे हमने सर धड़ से उतारा है, दुश्मन का तेरे हमने सर धड़ से उतारा है। तू कल भी हमारा था, तू अब भी हमारा है। ऐ प्यारे वतन भारत, तू जान से प्यारा है, तू कल भी हमारा था, तू अब भी हमारा है। हम तेरी हिफाजत पर सर अपना कटाते थे, सूली पे कभी चढ़कर हम जान लुटाते थे। क्या याद वतन तुझको अब भी वो नजारा है, क्या याद वतन तुझको अब भी वो नजारा है। तू कल भी हमारा था, तू अब भी हमारा है। ऐ प्यारे वतन भारत, तू जान से प्यारा है, तू कल भी हमारा था, तू अब भी हमारा है। ऐ प्यारे वतन भारत, तू जान से प्यारा है, तू कल भी हमारा था, तू अब भी हमारा है। तू कल भी हमारा था, तू अब भी हमारा है।